नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता आपण या मापानुसार पेपर कटिंग करून घेणार आहोत. उंची आहे 12.5 इंच, पेपरवर टाकणार आहे ती 13 इंच, छाती आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8 इंच, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन मिसळलेला आहे 1.5 इंच आणि 9.5 इंचावरती आपण छातीचं माप टाकणार आहोत. कंबर आहे 28 इंच, 28 इंचाचा चौथा भाग येतो 7 इंच, त्यामध्ये 1 इंच डाचचा मिसळायचा आहे आणि त्यानंतर शिलाई मार्जिन 1.5 इंच मिसळायचा आहे आणि कमरेचं मापही आपण 9.5 इंचावरती घेणार आहोत. पुढचा गळा आपला 6 इंच आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच, अर्धा इंच मिसळायचा आहे आणि आपल्याला 6.5 इंचावरती पुढचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा हा 9 इंच आहे आपला, 9 इंचामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनचा मिसळायचा आहे आणि 9.5 इंचावरती आपल्याला मागच्या गळ्याचे मार्किंग करायचे आहे. बाही उंची आपली 8 इंच आहे तयार, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंच आणि दुमडपट्टीसाठी 1 इंच लागणार आहे आणि 10 इंचावरती आपल्याला बाही उंची टाकायची आहे. दंडघेर आपला 4.75 इंच आहे, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिसळायचं आहे आणि 6.5 इंचावरती आपल्याला दंडघेर पूर्ण टाकून घ्यायचा आहे पेपरवरती. चला तर या मापानुसार आता मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवते. सर्वात आधी आपल्याला पेपरवरती कटिंग करताना उंची टाकून घ्यायची आहे. तर आपली उंची 13.5 इंच आहे. या साईडलाही आपल्याला 13.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छातीचं माप आपलं 8 इंच आहे आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच म्हणजे 9.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथेही मध्येही मार्किंग करून घ्यायचं आहे 9.5 इंचावरती आणि कमरेच्या साईडलाही 9.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पट्टीने आता ह्या रेषा आखून घ्यायच्या आहेत आपल्याला. ची माप टाकायला सुरुवात करूया. शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, त्यामध्ये 3 इंच आपल्याला शोल्डर पट्टी ठेवायची आहे आणि गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच ठेवायची आहे. इथे 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या मुंड्याची रेषा इकडे तिकडे सरकायला नको. आपल्याला मुंडा इथे 5.75 इंचावरती घ्यायचा आहे.
छातीचं माप आपल्याला 8 इंच टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच. कमरेच्या साईडलाही आपल्याला 7 इंच कंबर आणि 1 इंच डाचचा असं 8 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. आता हे आपल्याला कमरेची आणि छातीची रेष मार्किंग जी केलेली आहे ती पट्टीने रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर आपल्याला पुढचा गळा हा 6.5 इंचावरती मार्किंग कट करायचा आहे. इथे हे गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे. आता आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊया. इथे आपल्याला 1.5 इंचावरती मागच्या मुंड्याचं मार्किंग करायचं आहे आणि 1 इंचावरती पुढच्या मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ह्याला मी गोलाकार देऊन घेते. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे 2.5 इंचावरती आणि ती रेषा सरळ आखून घ्यायची आहे. क्रॉस पट्टीसाठीच आपल्याला कटोरीच्या साईडने पुन्हा 1 इंच वर घ्यायचा आहे आणि कटोरी क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे क्रॉस पट्टीला चांगला आकार येतो. कटोरीच्या साईडच्या भागासाठी आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायची आहे.
इथे आपल्याला 2.25 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडने आपल्याला 5 इंच खाली यायचं आहे. 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. जिथून आपल्या कटोरीचा आकार गोल येईल तिथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला आता पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. 8 इंच छातीचं माप असलेली आता आपली पर मार्किंग करून झालेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. मागच्या मुंड्यानुसार आपण हे कट करून घेऊया. आता आपण मागचा पार्ट वेगळा करून घेऊया. हा आपला मागचा भाग कट झालेला आहे. आता आपण कटोरी क्रॉस पट्टी कट करून घेऊया.
मागील मुंड्याचा आकार इथे कट करून घेऊया आपण, नाही तर आपला पुढील मुंड्याचा आकार चुकेल. बऱ्याचदा असंच हे विसरून जातं कट करायचं, त्यामुळे आपले पुढील भाग चुकतो. तर हे ध्यान देऊन कट करून घ्यायचं आहे. आता आपण पुढचा गळा कट करून घेऊया. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. सर्वात आधी आपल्याला कटोरी आहे अशी आखून घ्यायची आहे. कटोरी आहे अशी आखून झाल्यानंतर आपल्याला कटोरीच्या साईडने वाढवून घ्यायची आहे कटोरी. तर आपल्याला सर्वात आधी गळ्याच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे कटोरी, उभी वाढवून घ्यायची आहे अर्धा इंच. त्यानंतर या साईडने 1.25 इंच वाढवायची आहे. आणि या साईडने ही 1.25 इंच वाढवायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला 1.25 1.25 इंच कटोरी वाढवायची आहे. हे सरळ रेषा आली पाहिजे, आखून घेऊया. त्यानंतर या साईडला गळ्याच्या साईडला आपल्याला तिरकी रेष मारून घ्यायची आहे.
या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे. 8 इंचाची कटोरी तयार झालेली आहे. तर आपल्याला 4 इंचावरती मार्किंग करायची आहे. तर सर्वात सोपं 8 इंच असं जर आपण जे धरलेलं असतं ते असं करून घ्यायचं, म्हणजे आपला मध्य निघून जातो. या साईडला 4 इंच आणि या साईडला 4 इंच बरोबर आलेला आहे. आता या मध्यापासून आपल्याला खाली 1.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. एक रेषच ओढायची आहे 1.5 इंचापर्यंत आणि ह्या रेषा तिरक्या जोडून घ्यायच्या आहे. आपली कटोरी तयार आहे. आता आपण कट करून घेऊया. आता काय बरोबर आपल्याला या रेषेनुसार कट करायचं आहे, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर आपली कटोरी जास्त मोठी होईल. हे आपली 8 इंच छातीची कटोरी तयार झालेली आहे. आता आपण पेपर कटिंग बाही कटिंग करून घेऊया.
बाही उंची आपली 8 इंच आहे, त्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन मिसळणार आहे. खालच्या साईडने 1.5 इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच. इथेही 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. छातीचं माप इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला 8 इंच. याही साईडला 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पट्टीने ती रेषा सरळ आखून घ्यायची आहे. इथे आपल्याला कॅप हाईट ही छातीच्या मापानुसार 2.5 इंचावरती येते, ती घ्यायची आहे 2.5 इंचावरती. आणि आपलं शिलाई मार्जिन 1.5 इंच आहे, ते 1.5 इंच इथे टाकून घ्यायचं आहे. या साईडने 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ही रेषा सरळ तिरकीवर जोडून घ्यायची. त्यानंतर आपल्या बाहीला गोल आकार देऊन घेऊया, पुढचा आकार आणि मागचा आकार देऊन घेऊया. दंडघेर टाकून घेऊया. दंडघेर आपला 4.75 इंच आलेला आहे. 1.5 इंचावरती आधी मार्किंग करून घेऊया दोन्ही साईडने. आणि इथे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे आपला 4.75 इंच. त्यापुढे आपले शिलाई मार्जिन घ्यायचे आहे 1.5 इंच आणि ह्या रेषा आपल्याला सरळ वर जोडून घ्यायच्या आहेत. या साईडने असं तिरकं घ्यायचं आहे, म्हणजे दुमडताना आपल्याला व्यवस्थित दुमडायला येतं.
बाहीचा पुढचा भागही कट करून घेऊया. 38 इंच छातीची आपली ही पेपर कटिंग झालेली आहे. सर्व मापे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेले आहेत. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.